लाडक्या बहिणींसाठी या क्षणाची सर्वात मोठी अपडेट काय आहे, अपडेट समजून घ्या. भरपूर बहिणी वाट बघत आहेत. कशाची वाट बघत आहेत? हप्त्याची. हप्ता जो आहे ना, जुलैचा हप्ता, तो कधी जमा होईल, खात्यामध्ये पैसे कधी येतील, याकडे सर्व लाडक्या बहिणींचे लक्ष लागलेलं आहे. तर जुलैचा हप्ता कधी जमा होईल याबद्दल तुम्ही सर्वजण वाट बघत आहेत ना, तर समजून घ्या अपडेट. तर जुलैचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये कोणत्या क्षणी येऊ शकतो, त्यामुळे थोडी प्रतीक्षा करा. आता येणारच आहे. जरी जुलैच्या एंडिंगपर्यंत नाही आला तर 5 ऑगस्टपर्यंत पैसे येतील अशी देखील माहिती आहे. त्यामुळे 5 ऑगस्टपर्यंत सर्वांनी वाट बघा, पैसे खात्यामध्ये सर्व बहिणींच्या येणार आहेत. ओके.